नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? आता पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vaibhav Naik Vlogs. तर मित्रांनो, मी आलो होतो वरळीमध्ये सेंचुरी मिल म्हाडा येथे आणि आहे ना होळीचा ब्लॉग शूट करत होतो, पण होळीच्या नादात आहे ना सगळं विसरून गेलो आणि फोन आहे ना गाडीच्या डिक्कीमध्ये ठेवला. तर व्हिडिओ शूट करताना तुम्ही हालत बघू शकतात का हालत झाले. आणि माझे मित्र पण आहे ते बघा मागे संकेत आणि सर्व. तर आता मी आहे ना आयना का बायना जे पैसे गोळा करतात ना होळीची, त्याची व्हिडिओ मी शूट केली आहे. खूप मजा केली. आणि आहे ना आता होळी खेळताना ना आम्ही म्हणजे चिखलात बिकलात असे लोळवलेत ना एकमेकांना, तर फोन खराब होणार, त्यामुळे आम्ही काय केलं नाही. <laughs> हे बघा, हे बघा, हे बघा रंगला बघा.
Happy Diwali,
happy Diwali Sanket आहे Sairaj आहे सर्व.
happy Diwali,
हॅपी दिवाळी नाही.
हॅपी होळी.
ये क्या है? हे चावी दे ना.
हां, एक मिनिट. तर मित्रांनो, आयना का बायनाची व्हिडिओ शूट केली आहे मी, म्हणजे होळी खेळताना आम्ही शूट नाही केली आहे आणि फोन आम्ही सगळे गाडीत ठेवलेले. बघा आता सगळे फोन निघतात गाडीतनं, तर माझ्या लक्षात नाही आलं. पण मी आयना का बायनाची व्हिडिओ शूट केली ती मजा आली खूप आणि खूप जास्त मजा केली बँजो वाजवून. आणि सगळ्यांच्या घरातनं शंभर शंभर रुपये घेतले, जो वीस तीस रुपये काढत होता त्यांना कंपल्सरी शंभर रुपये काढायला लावले. तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा, आयना का बायनाची व्हिडिओ बघा.
पिशवी काढली गपचूप माझी सुपडीत.
आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आणि सर्वांना माझ्याकडनं आणि माझ्या मित्रांकडनं होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
माझ्या मित्रांकडनं नाही, दिवाळीच्या.
होळीच्या होळीच्या
बोल बोल, युट्यूब फॅमिलीला बोल.
हा, माझ्याकडनं सर्वांना यूट्यूब फॅमिलीला होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
होळीच्या हार्दिक
किशोर दादा बेपत्ता.
हैं? ये क्या हो गया? ये ये क्या सुन रहा हूँ मैं?
हैं? ये क्या हो गया? ये ये क्या सुन रहा हूँ मैं?
माझ्या ती बायको.